नमस्कार मित्रांनो, दसरा मेळाव्याची दखल घ्यायची का नाही हा विषय खरं तर ठरवला नव्हता, कारण उद्धव ठाकरे काय बोलणार हे आधीच माहिती होतं, परंतु हा कदाचित शेवटचा दसरा मेळावा असल्यामुळे ठरवलं की याची दखल घ्यायला हवी. याचं कारण म्हणजे पुढच्या वर्षी जर महापालिकेच्या निवडणुकांमध्ये उबाठा सेनेला सत्ता मिळाली नाही तर पुढचा दसरा मेळावा हा लंडनला घ्यावा लागेल, इतकी वाईट परिस्थिती आहे. महाराष्ट्रात आदित्य ठाकरे राहतील का, का लंडनला स्थायिक होतील, उद्धव ठाकरे कुठे निवृत्त होतील कल्पना नाही. आणि त्यामुळे करो या मरो अशी अवस्था आता उबाठा सेनेची आहे आणि त्यासाठी शेवटची संधी दसरा मेळाव्याची होती. मध्यंतरी अशा बातम्या वाचल्या होत्या की यावेळचा दसरा मेळावा वरळीच्या डोंब म्हणजे डोममध्ये आहे म्हणजे, आणि माझ्या मनात प्रश्न आला होता की खरंच असं होऊ शकेल का, कारण दोन तीन वर्षापूर्वीच्या बातम्या आपल्याला आठवत असतील की एकनाथ शिंदेंना जेव्हा छत्रपती शिवाजी पार्कवर दसरा मेळावा घ्यायचा होता आणि त्याच्यासाठी पर्यायी जागा सुचवल्या गेल्या होत्या तेव्हा दसरा मेळावा शिवतीर्थावरच होतो आणि आमचा म्हणजे ही कुठेतरी शिवसेनेची ओळख आहे आणि त्यामुळे तो तिथेच झाला पाहिजे याच्यासाठी आग्रह धरला गेला होता. आणि म्हणून मला असं वाटलं की आता एकनाथ शिंदेंनी स्वतः पावसाची पर्वा करून आपला दसरा मेळावा गोरेगावला ठेवला आहे, तर उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा लगेच आता शिवाजी पार्कचं शिवतीर्थाचं महत्त्व संपलं का? पण असं झालं नाही. त्याबद्दल सर्वप्रथम मी उद्धव ठाकरेंचं आणि शिवसैनिकांचं, उबाठा सैनिकांचं कौतुक करतो की ही जिद्द, तिची प्रशंसा केली पाहिजे. आता ही जिद्द आहे का काय म्हणतात, शरद पवार पावसात भिजले आणि म्हणून त्यांना देवेंद्र फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवता आलं, तेही अर्थात स्वतःच्या जीवावर नाहीच, पण उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन भाजपाला सत्तेतनं दूर ठेवता आलं. त्याचप्रकारे उद्धव ठाकरे जर पावसात भिजले तर मग मुंबई महानगरपालिकेत भाजपाला पुन्हा एकदा दूर ठेवता येईल अशी अंधश्रद्धा एकनाथ शिंदेंना सातत्याने बोल लावत असताना की हे मंत्रतंत्र करतात आणि काळी जादू करतात आणि ग-, गुवाहाटीला जाऊन कामाख्या मंदिरात काय काय पूजा करतात, पण स्वतःची पण जर अशी काही अंधश्रद्धा असेल तर मला कल्पना नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की ही निवडणूक, येणारी महापालिका निवडणूक उबाठा सेनेसाठी करो अथवा मरो अशी असणार आहे. आणि त्यामुळे त्या निवडणुकीची रणनीती, त्या निवडणुकीत उबाठा सेना कोणाला लक्ष्य करणार आहे, कोणाला गृहीत धरून मतदान करणार आहे किंवा कोणाची मतं मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे, हे समजण्यासाठी आजच्या दसरा मेळाव्याचं भाषण बघणं अनिवार्य होतं. ते मी टू एक्स स्पीडमध्ये ऐकलं, कारण काय बोललं जाणार आहे याचा अंदाज होताच. पण आज उद्धव ठाकरे पावसात भिजत त्यांनी बॅटिंग केली. त्यांच्या बाजूला कोण बसलेलं माहिती नाही, बहुतेक अनंत गीते होते का ते कोणीतरी प्लॅस्टिकची पिशवी डोक्यावर घातलेली, डोकं भिजू नये म्हणून. एकीकडे संजय राऊत होते, आदित्य ठाकरे होते. म्हणजे आणि जर भाषण जर तुम्ही नीट पहिल्यापासून शेवटपर्यंत ऐकलं असेल न हसता, तर मग पहिले जर लक्षात आलं असेल तर भाषणाचा सगळ्यात मुख्य रोख कोणाकडे होता, तर तो मुसलमानांकडे होता. आणि उबाठा सेना मुसलमानांची मतं मिळवण्यासाठी प्रयत्न करते, यात काही गैर नाही हे दाखवण्यासाठी कशा प्रकारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने शंभर वर्षाच्या वाटचालीत आता मुसलमानांना साथ घालायचं ठरवलंय आणि डॉक्टर मोहनराव भागवत मदरशात जातात, मशिदीत जातात आणि मग त्याच्यासाठी बावीस सालचं उदाहरण, मग त्या कोणत्या तरी मुस्लिम धर्माच्या मौलवींनी त्यांना काहीतरी राष्ट्रपिता म्हटलं त्याचं उदाहरण, म्हणजे असं हे राज ठाकरेंकडनं असे उदाहरणं देणं शिकलं असेल. पण त्याचा रोख असा होता की आम्ही म्हणजे तुम्ही केला तर चमत्कार, आम्ही केला तर बलात्कार, असं कसं काय? आणि त्यामुळे आम्हाला देखील मुसलमानांची मतं मागण्याचा अधिकार आहे, आमचं हिंदुत्व त्याच्यामध्ये येऊ शकत नाही, आमचं हिंदुत्व कायम राहतं जरी आम्ही मुसलमानांची मतं मागितली आणि त्याच्यासाठी काही केलं तरी, हे दाखवण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये होता. आणि म्हणून मला असं वाटलं की आजच्या भाषणात जमलेली गर्दी होती, त्यांच्या टोप्या हिरव्या असाव्यात, बऱ्याच जणांनी छत्र्या आणल्या नव्हत्या, पण ज्यांनी आणल्या होत्या त्यांच्या बहुतेक हिरव्या टोप्या असाव्यात आणि वरती भगव्या छत्र्या धरल्या असाव्यात. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये होता तो अपेक्षेनुसारच एकनाथ शिंदेंना, मोदींना खालच्या भाषेत त्यांच्यावर टीका करणं ते संजय राऊत त्याच्यासाठी ठेवलेलेच आहेत. पण उद्धव ठाकरेंचंही हल्ली तेच चालू आहे, मग चोर बाजारला मोदी बाजार, मग वाघाचं कातड पांघरलेलं गाढव आणि काय काय, म्हणजे अमित शहांच्या पादुका पुसतायत वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी सांगून आपल्या उबाठा सैनिकांमध्ये जोश निर्माण करण्याचा प्रयत्न की तुमच्या समोर जे बसले तेच खरे शिवसेना आणि शिवसैनिक आहेत, हे करण्याचा प्रयत्न केला गेला. त्याला किती यश मिळेल काही माहिती नाही, कारण शेवटी जमलेल्या तमाम हिंदू शिवसैनिकांनाही सत्तेवर कोण आहे आणि आपली कामं कशी होतात, कधी होतात हे समजणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे जेव्हा तुमच्याकडे सत्ता नसते, जेव्हा तुमच्याकडे पालिका नसते, जेव्हा तुमच्याकडे कामं करण्याची ताकद नसते, तेव्हा हळूहळू कार्यकर्ते तुमच्यापासून दुरावत जातात. मी हे होताना बघितलेलं आहे की जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड केलं तेव्हा अगदी ठाण्यातही जे जुने शिवसैनिक होते ते हळूहळू हळूहळू एकेका वॉर्डा वॉर्डातले जुने शिवसैनिक आता हळूहळू हातात मशालीच्या ऐवजी पुन्हा एकदा धनुष्यबाण धरायला लागले. बरेच जण तेव्हाच गेले, पण जे गेले नाहीत त्यातलेही बरेच जण आता हातात धनुष्यबाण पकडू लागलेत. म्हणजे अगदीच ज्यांची मजबुरी आहे, ज्यांना जायचा चान्स नाही आहे, असे लोक वगळले तर आता कोणी उरलेलं नाही. आणि ते आता एकत्र राहणं आणि उद्धव ठाकरेंच्या बाग मागे उभं राहणं, त्यांच्या उमेदवारांना मतदान करणं हे आवश्यक आहे. कारण कुठेतरी मराठी आणि मुस्लिम यांची मोट बांधली तरच हे शक्य होऊ शकतं. पण मराठीमध्ये फक्त मुंबईतले मराठी लोक उपयोगाचे नाहीत आणि त्याच्यासाठी मग महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या पुराच्या बातम्या, तिथे त्यांनी केलेल्या पाहणीच्या बातम्या, त्यांनी केलेल्या कर्जमाफीच्या बातम्या, या सगळ्याला उजाळा द्यायचा काम केला. कशा प्रकारे देवेंद्र फडणवीसांनी मागे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली होती आणि आता तेच म्हणतात ओला दुष्काळ करता येणार नाही वगैरे वगैरे वगैरे, या गोष्टी सांगण्यात आल्या आणि मग गाडी मुंबई महानगरपालिकेकडे वळली. पण मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीतही सांगण्यासारखं असं ठोस काही नव्हतं. मग काय सांगितलं तर बी डी डी चाळीमध्ये आता पाचशे घरं हस्तांतरण केलंय, त्याचं भूमिपूजन मी केलं होतं. म्हणजे भूमिपूजन केले की बिल्डिंग उभीच राहते. स्वतःच्या वडिलांचं स्मारक अजून उभं राहत नाहीये इतक्या वर्षांनीही. पण बी डी डी चाळींचं मी भूमिपूजन केलं म्हणून लगेच इमारत उभी राहिली. कोस्टल रोडचंही मी त्याचा पाठपुरावा केला होता, आमच्या शिवसेनेची ती योजना होती आणि त्याचं श्रेय म्हणजे बांधला देवेंद्र फडणवीसांनी, बांधला एकनाथ शिंदेनी, पण श्रेय आपल्याला मिळालं पाहिजे. आणि मग नाईट लाईफवर पण गाडी आली की आदित्य म्हणत होता नाईट लाईफबद्दल, तेव्हा त्यांची सगळ्यांची टिंगलटवाळी करण्यात आली. खाण्यापिण्याची पिण्याची म्हणजे दारू नाही तर पाणी पिण्याची सोय लोकांच्या करायला पाहिजे. आणि आता बहुतेक हे सरकार तसंच नाईट लाईफ काहीतरी आणण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे सगळ्या आमच्याच गोष्टी कशा प्रकारे चोरल्या जात आहेत आणि मुंबईमध्ये कसा पूर आलाय, मुंबईमध्ये कशा होड्या चालवाव्या लागतात, कुठल्या मुंबईत उद्धव ठाकरे राहतात आणि फिरतात मला कल्पना नाही. मेट्रो स्टेशनमध्ये कसं पाणी घुसलंय आणि म्हणजे असं वर्णन करतोय जसं काही मुंबईमध्ये प्रलय झालाय, रस्त्यावर खड्डे पडलेत, गाड्या चालवता येत नाहीत वगैरे वगैरे वगैरे.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की सांगण्यासारखं, त्याची तयारी करण्यासारखं फारसं काही नव्हतं आणि त्यामुळे मग शिळ्या कडीला ऊत आणून त्याच्या आठवणी जाग्या करण्याचा प्रयत्न केला. पण याच्यातनं जी गोष्ट समोर दिसते ते जाऊ दे भाषण म्हणजे, कारण भाषण काय आणि दसऱ्याचं भाषण काय आणि मातोश्रीच्या पत्रकार परिषदेतल्या पत्रकारांशी साधलेला संवाद काय, साधारणतः गोष्टी त्याच असतात, त्याच होत्या, वेगळं काही नव्हतं. परंतु सांगायचा मुद्दा हा की निवडणुकीची रणनीती याच्यातनं काही दिसते का, तर रणनीती स्पष्ट दिसते. उबाठा सेना काँग्रेस आणि शरद पवारांना सोडू इच्छित नाही. आजच्या भाषणात त्याचाही उल्लेख आला, कशाप्रकारे शरद पवारांचं घड्याळ चोरण्यात आलं, काँग्रेसबाबतही जी भाषा वापरण्यात आली ती म्हणजे अजून तरी म्हणजे मनसेला सोबत घ्यायचं असलं तरी काँग्रेसबरोबर आम साथ साथ आहे हाच सूर ऐकू आला. आणि मग कार्यक्रमाच्या शेवटी राज ठाकरेंचा विषय, कारण ते सगळं गुलदस्त्यात होतं की शिवसेना, उबाठा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती होणार का नाही, आणि मग त्याच्यात आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठीच, आणि मराठीच्या मुद्द्यावर कसा अन्याय होत होता, प्रांत भाषावर प्रांतरचना झाली होती आणि महाराष्ट्राला त्याची भाषा मिळाली पण मराठीला दुय्यम स्थान मिळते आणि त्याच्यासाठी आम्ही एकत्र येणार वगैरे वगैरे. आणि त्यावेळी असे संकेत देण्यात आले की मनसे आणि शिवसेना उबाठा यांच्यामध्ये महापालिकेसाठी युती होईल, पण त्याचे तपशील काही जाहीर करण्यात आले नाही. आणि त्यामुळे कदाचित ते कारण असावं की आजच्या सभेला जर राज ठाकरेंना बोलवलं असतं तर त्याची सगळी हवा, त्याचा सगळा लाईमलाईट हा राज ठाकरेंनी घेतला असता आणि त्यामुळे कदाचित आज त्यांना बोलावण्यात आलं नसावं. परंतु बोलावलं नसलं तरी आपण दोघं सोबत आहोत. या सगळ्या गोष्टी आजच्या दसरा मेळाव्यात मांडल्या गेल्या. त्याचा मुंबईकरांवर किती प्रभाव पडेल कल्पना नाही. मैदानात नेहमीपेक्षा जास्त गर्दी असल्याचं उद्धव ठाकरेंना जाणवलं. मैदान भरल्यासारखं दिसत होतं, पण हल्ली पत्रकारही आणि कॅमेरामनही ठराविक अँगलनी ड्रोनच्या साह्याने दाखवतात आणि त्याच्याबद्दल भाष्य करणं आत्ताच्या घडीला तरी योग्य होणार नाही. पण हा दसरा मेळाव्या महत्त्वाचा असा वाटत होता की महापालिका निवडणुकीमध्ये जी रणनीती आहे त्याच्यामध्ये मुस्लिम, मराठी आणि महागाई, म म म म ते तीन चार म्हणजे त्याच्यामध्ये जी एस टी, मग कशा प्रकारे गुजराती मनोवृत्ती, मग अधिकर वाढवायचा, मग कमी करायचा, नेहरूंनी जी एस टी लावला वगैरे वगैरे वगैरे, या तीन चार मुद्द्यांवर मतं मिळवण्याचा प्रयत्न आहे. तो यशस्वी होणार का नाही होणार, आणि यशस्वी झाला तरी त्याचं पुढे काय होणार, हे सगळं येणाऱ्या निवडणुकीतच ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, जर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत उबाठा सेनेला सत्ता मिळाली नाही किंवा सत्तेत भागीदारी मिळाली नाही तर मग पुढच्या दसरा मेळाव्याचं भवितव्य कठीण आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.